चला तर आज आपण बनवूया कोल्हापूरची मटन थाळी. त्यासाठी आपण मटन अर्धा किलो घेतलं या, स्वच्छ धुतले, चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकल्या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण कुकरमध्ये दोन पळी तेल टाकलं या. आता आपलं तेल चांगलं तापल्यानंतर आपण मटण टाकायचं.
वडापाव, बिस्किटे, चहा, पोहे.
आता आपण सगळं मटण टाकून घेऊया कुकरमध्ये. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
दोन जिगराचे वेगळं असतं रे.
असं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही त्याचं खेळणं मांडलं की पैसे घेतात त्याचे.
मिक्स झाल्यानंतर आपण एक डिश ठेवल्या, त्याच्यात आपण पाणी वतायचं, कारण गरम होण्यासाठी आपण पाणी गरम वतायचं आहे. त्यासाठी आपण डिशमध्ये पाणी वतलं आहे. आता ती गरम होईल. गरम झाल्यानंतर आपण त्या मटणमध्ये वतायचं. आता वतल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता आपण कुकरला झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून, दोन नाही तर तीन शिट्ट्या काढून घ्यायचं. तोपर्यंत आपण मसाला बघूया तयार करायचा. जिरं, खसखस, तीळ आणि खोबरं घेतलं या, आलं लसूण घेतले. आता जिरं, खसखस आणि तीळ आपण चांगलं भाजून घ्यायचं.
मला पैसे मिळतात त्याचे.
असं चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर आपण खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं. आपण लसूण आणि अद्रक हे दोन्ही पण टाकले आता त्यात. आता चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. आता एका डिशमध्ये आपण काढूया.
नाही, मी आत्ताच कापले ह्याचे, आत्ताच आले.
आता मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं वाटण आपण,
म्हणजे
असं बारीक करून घ्यायचं.
अरे मला काय येणं समजलं का तुम्ही?
माझ्या घरचे काय वेळ आहेत का? मला काय कळत नाही?
आता आपण कोथिंबीर टाकल्या.
किती मुलगी असून
आता चांगलं बारीक करून घेतल्यानंतर अशी पेस्ट करून घ्यायची आपण. नंतर आपण कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं या. आता आपण मटण सुक्कं बनवूया. त्यासाठी आपण एक कांदा चिरून टाकला या. आता चांगला भाजला ना कांदा, त्याच्यात आपण एक टॅमॅटो आपण चिरून टाकायचा आहे. असा कांदा भाजून घ्यायचा. आता आपण एक टॅमॅटो चिरून टाकले. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण हे वाटण केलेलं ते आपण टाकायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण गरम मसाला, धना पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि आपली घरगुती चटणी आपण टाकून आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं. आता एकदम सुकं झालं आहे, त्यासाठी आपण थोडंसं मटणाचं पाणी असताना ते आपण थोडंसं टाकायचं त्यात. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
स्पर्धेचं या पठारामध्ये आम्ही आयोजन केलं.
आता आपलं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकलं आहे पण थोडंसं टाकलं आपण. आता चांगलं मसाल्याला पाणी सुटल्यानंतर आपण मटण टाकायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकल्या. हे आपलं मटण सुक्कं तयार झालेलं आहे.
अजून काय दिसेना आम्हाला कोण आलेला. ए, गावला काय त्यांना?
हे मटण आपलं सुक्कं तयार झालं. आपण साईडला आता ठेवले. आता आपण ती वाटण केलेलं ती आपण ह्या रश्श्यात टाकायचं.
कुठल्या डिपार्टमेंटचा आहे कुठल्या?
हे आपण त्या रश्श्यामध्ये आपण हा मसाला सगळा टाकायचा. आता चांगला मिक्स करून घ्यायचं. आता चांगला कट आल्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशी उकळी आली ना, आणि हे आपला मटण सुक्कं झालंय तयार. आणि हे आपण आता थाळी बनवूया. आपली कोल्हापुरी मटन थाळी, आपला हा रस्सा.
हा भात, भाकरी, आपला हे पांढरं आणि पा आपलं आळणी पाणी आणि थोडंसं सॅलेड, कांदा, टमॅटो आणि हा आपला रस्सा आणि हा आपले मटण सुक्कं.
सोन्याची, पितळेची की लोखंडाची?
ही आपली कोल्हापुरी मटन थाळी तयार झालेली आहे.
प्रामाणिकपणा मला आवडला.
आणि आवडलं असलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनेलला.